Preview, preview, preview.
करायचे आहेत. मी सांगितलेलं आहे, व्हेरिफिकेशन करतील, आजच करतील. आणि काय अडचण आली तर माझा नंबर लिहून घ्या, चौऱ्याण्णव दोनशे एकवीस एक्क्याण्णव पाचशे पंचावन्न. मला फोन करा. हां, मा मला फोन करा. माझं नाव आहे भरतभाऊ माणिकराव गावित. बाकी ओळखत असतील बाकी.
प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना व पेसा भरती संदर्भातील अडीअडचणी सोडविण्यासाठी मी कटिबद्ध आहे. भरत गावित. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या कामानिमित्त व प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेचे पात्र उमेदवारांच्या आलेल्या निरोप समारंभाच्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा परिषदेच्या कार्यालयात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य भरत माणिकरावजी गावित यांनी प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेचे पात्र उमेदवारांची भेट घेतली. तसेच त्यापैकी काही उमेदवारांनी पेसा भरतीविषयी प्रश्न पण उपस्थित केले. त्या सर्व समस्या जाणून घेत संबंधित विभागातील विभाग प्रमुख यांच्याशी चर्चा करून पात्र उमेदवारांच्या समस्यांचे तात्काळ निराकरण केले. याविषयी भरत गावित म्हणाले की मी प्रथमतः आदिवासी आहे, त्यानंतर इतर सर्व गोष्टी. माझा आदिवासी समाज माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आदिवासी समाज संघटित असणे पण आवश्यक आहे. अठ्ठावीस जूनपासून आपल्या आदिवासी समाजाचा विविध मागण्यांसाठी आम्ही धरणे आंदोलन केले. ते आंदोलन सत्तावीस दिवसपर्यंत चालले. त्या विषयाला गांभीर्याने घेतले नाही. आज या ठिकाणी जी युवा पिढी हजर आहे त्यांनी आम्हाला साथ सहकार्य केले असते तर त्या आंदोलनात नक्कीच आम्हाला यश मिळाले असते. वीस प्रमुख मागण्यासह धरणे आंदोलनात आम्ही सर्व बसलो, तूर वाद्य केली, घंटानाद केला, नवापूर हायवे बंद केला. असो, पण यापुढे जेव्हा जेव्हा माझा समाज अडचणीत राहील तेव्हा तेव्हा मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, असे प्रतिपादन उपस्थित उमेदवारांना केले.